डॉक्टर रोहिदास आल्हाट पुण्याच्या भोसरीतील प्रसिद्ध गायनेकॉलॉजिस्ट डॉक्टर. डॉक्टर या नात्याने येणाऱ्या रुग्णसेवेच्या जबाबदारीसोबतच त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलनाची सामाजिक जबाबदारी देखील स्वीकारली आहे. घरातूनच मिळालेल्या राजकीय वारसामुळे आज ते राजकारणातही सक्रिय आहेत. परंतु हे राजकारण सत्तेचं नव्हे, तर हे राजकारण समाज परिवर्तनाचं आहे. सामाजिक उपक्रमांचा भाग होत रोहिदास आल्हाट अनेक आरोग्य शिबिरातही आपलं योगदान देतात. त्यांनी स्वतः स्थापन केलेल्या क्लबच्या माध्यमातून अशी सर्व समाजोपयोगी कामं चालतात. अशा अनेक आघाड्यांवर डॉक्टर रोहिदास आल्हाट आपल्या सामाजिक जबाबदाऱ्या पार पाडतायत. त्यांच्या या कामातून त्यांना मिळालेल्या मनुष्यजन्माचं सार्थकच होतंय. त्यांचं हे काम पाहून म्हणावंसं वाटतं, लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालो पुढे जे थांबले ते संपले, घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. चला श्रोते हो, लेखक GautamKotwal लिखित zero to hero या पुस्तकातून ऐकूया डॉक्टर रोहिदास आल्हाट यांची यशोगाथा. पुण्याजवळील मोशी हे डॉक्टर रोहिदास आल्हाट यांचं गाव. हरिभाऊ आल्हाट एवढंच नाव उच्चारलं तरी मोशीतला लहान मुलगा सुद्धा तुम्हाला आल्हाटांच्या खटल्यात नेऊन सोडेल. हरिभाऊ आल्हाट हे डॉक्टर रोहिदास आल्हाट यांचे चुलते. हवेली पंचायत समितीचे स्वीकृत सदस्य म्हणून सलग दहा वर्षे काम करण्याचा मान हरिभाऊंना मिळाला. यावरून त्यांच्या कर्तृत्वाचा अंदाज आपल्याला येईल. असे पाच चुलते आणि दोन आत्या अशा सात भावंडांचं हे एकत्र कुटुंब. त्यांची मुलं आणि मुलांची मुलं अशी सुमारे पंचेचाळीस ते पन्नास माणसं एकाच घरात राहतात. शेती हा या घराचा मुख्य व्यवसाय. पाटबंधारे खात्याचे कार्यकारी अभियंता वर्ग एक म्हणून निवृत्त झालेले वामनराव आल्हाट हे या घराच्या पहिल्या पिढीतले एकमेव उच्चशिक्षित प्रतिनिधी. पाटबंधारे खात्यातून निवृत्त झालेला हा माणूस आजही भाड्याच्या खोलीत राहतो. अर्थात हे सांगून कोणाला पटणार नाही, परंतु हेच वास्तव आहे. किंबहुना त्यांच्या स्वच्छ चारित्र्याचं ते प्रतीक आहे. त्यामुळे त्यांचा सार्थ अभिमान घरातल्या प्रत्येक सदस्याला वाटतो. मोठ्या एकत्र कुटुंबात नवी पिढी घडते ती यातूनच. घरातल्या मोठ्या माणसांनी आपल्या वागण्यातून निर्माण केलेला आदरयुक्त दरारा हा नव्या पिढीचा दिशादर्शक असतो. त्यातूनच पुढची पिढी घडत असते आणि त्याचं प्रतिबिंब पुढे समाजात पडत असतं. डॉक्टर आल्हाट यांचं काम पाहिलं की आपल्याला हे पटायला लागतं. नव्हे नव्हे, त्याचा प्रत्ययच येतो. मोशीतल्या आल्हाट कुटुंबातल्या दुसऱ्या पिढीत शिक्षण पाझरलं आणि शेतीत अडकून पडलेलं हे घर बऱ्यापैकी इतर क्षेत्रातही चमकू लागलं.
हे घडलं ते वामनराव आल्हाट यांच्यामुळेच. जसं पंचायत समिती सदस्य म्हणून हरिभाऊ आल्हाटांनी सामाजिक भान जपलं, तसंच वामनराव आल्हाटांनी सरकारी नोकरीत एक उच्च स्थान पटकवताना शिक्षणाचं महत्त्व जाणलं आणि कुटुंबाला नवी दिशा दिली. म्हणून हे घर शेतीपासून दूर गेलं असं अजिबात घडलं नाही. किंबहुना शिक्षणाच्या माध्यमातून इतर क्षेत्रात काहीतरी करून दाखवताना शेतीनेच सर्वांना आधार दिला. त्यामुळे शेतीलाही एका उंचीवर नेण्याचा प्रयत्न नवनव्या प्रयोगातून आल्हाट कुटुंबियांनी केला. एवढंच नाही तर नवी पिढीही शेतीशी असलेलं हे नातं जपत आपल्या क्षेत्रात समाजाभिमुख राहून काम करते. हे करताना घराची एकीसुद्धा अगदी टिकून आहे आणि हेच आल्हाट कुटुंबाचं वैशिष्ट्य आहे. डॉक्टर रोहिदास आल्हाटही याच घरातले एक प्रतिनिधी. पहाटे उठून बैल चारायला कुरणात जाण्यापासून ते संध्याकाळी गायींच्या धारा काढण्यापर्यंतची सगळी कामं करत रोहिदास आल्हाटांनी आपलं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण घेतलं आणि नुसतं घेतलं नाही तर सतत वरचा क्रमांक राखला. अहो इतकंच नाही तर दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत चौऱ्याऐंशी टक्के गुण मिळवत त्यांनी मोशीच्या शाळेत प्रथम क्रमांक पटकवला. त्याबद्दल प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांच्या हस्ते त्यावेळी त्यांचा सत्कारही केला गेला होता. विशेष म्हणजे रोहिदास यांचे मोठे बंधू नारायण आणि त्यांची मोठी बहीण वंदना या दोघांनी सुद्धा बोर्डाच्या या परीक्षेत विशेष प्रावीण्यासह पहिल्या क्रमांकाचे गुण मिळवत एक इतिहासच रचला आणि तोच वारसा डॉक्टर रोहिदास आल्हाट यांनी पुढे चालू ठेवला. पुढचं उच्च माध्यमिक शिक्षण त्यांनी पुण्यातील मॉडर्न कॉलेजातून घेतलं. बारावीनंतर काय करावं असा प्रश्न होता, कारण घरातले सदस्य वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत होते. आपणही असंच एखादं वेगळं क्षेत्र निवडावं असं त्यांना सतत वाटत होतं. घरात कोणीच डॉक्टर नव्हतं, त्यामुळे त्यांनी मेडिकलला जाण्याचा निर्णय घेतला आणि त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले. त्यातून धुळ्याच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात त्यांचा नंबर लागला आणि मग पुढच्या शिक्षणासाठी रोहिदास आल्हाटांनी धुळे गाठलं. धुळ्यातील या महाविद्यालयातील त्यांची ही दुसरी बॅच होती, त्यामुळे शैक्षणिक सुविधांची मोठी वानवाच या कॉलेजमध्ये होती. त्यात शासकीय कारभार असल्यानं कोणाचं फारसं लक्षही नसायचं. त्यामुळे जागेपासूनच अनंत अडचणींचा सामना डॉक्टरकीच्या मुलांना करावा लागत असे. अशा वातावरणात शिक्षण घेऊन बाहेर पडणारी डॉक्टरांची फौज प्रत्यक्षात प्रॅक्टिस करताना येणाऱ्या रुग्णांवर कसा काय उपचार करू शकेल, हा प्रश्न विद्यार्थी दशेत असतानाच रोहिदास आल्हाटांना पडला आणि आजचा त्यांच्यात असणारा सामाजिक कार्यकर्ता घडण्याची ही प्रक्रिया धुळ्यातच सुरू झाली.
धुळ्याच्या या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सर्व प्रकारच्या शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात यासाठी रोहिदास आल्हाट यांनी पुढाकार घेऊन आंदोलन केलं. त्याबद्दल ते सांगतात, साधारण एकोणीसशे ब्याण्णव ते त्र्याण्णवचा हा काळ होता. आम्ही आमच्या मागण्यांसाठी प्रथम रस्ता रोको आंदोलन केलं. त्यानंतर कॉलेजच्या अधीक्षकांना घेराव घातला. मग काही तासांचं अटक सत्र सुरू झालं. अनेक विद्यार्थ्यांना पोलिसांनी अटक केली. त्यामुळे हे आंदोलन त्याकाळी फार गाजलं होतं. भाजपचे ज्येष्ठ नेते व त्याकाळचे विरोधी पक्षनेते गोपीनाथ मुंडे यांच्यासह अनेक नेत्यांनी धुळ्यात येऊन आमच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. समाजाच्या दृष्टीनं डॉक्टरकी हा अत्यंत संवेदनशील विषय आहे. त्यामुळे शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये पुरेशा साधनाअभावी डॉक्टरांची फौज तयार केली जात असल्याने राजकीयदृष्ट्या सुद्धा या आंदोलनाचं महत्त्व वाढलं होतं. त्यावेळी शरद पवार हे मुख्यमंत्री होते. त्यांनाही या आंदोलनाची दखल घ्यावी लागली आणि धुळ्याच्या शासकीय महाविद्यालयाला स्वतःच्या इमारतीसह विविध प्रकारच्या शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. त्याचा फायदा आमच्या बॅचला फारसा झाला नसला तरी आमच्या नंतरच्या बॅचपासून सर्वांनाच झाला. रोहिदास आल्हाटांनी धुळ्याच्या या महाविद्यालयात संघर्ष करत आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव ते नव्याण्णव या कालावधीत गायनॉकॉलॉजी या विषयात एम डीचा अभ्यासक्रम पूर्ण केला आणि स्त्रीरोगतज्ज्ञ म्हणून विशेष प्रावीण्य मिळवलं. अर्थात त्यानंतर लगेच प्रॅक्टिस सुरू केली असं झालं नाही. नियमानुसार त्यांनी शासकीय रुग्णालयात काही काळ नोकरी केली. धुळे, मिरज आदी ठिकाणी वैद्यकीय सेवेचा त्यांनी अनुभव घेतला आणि त्यानंतर दोन हजारमध्ये भोसरी येथे त्यांनी आल्हाट नर्सिंग होम हे स्वतःचं पंधरा कॉटचं स्वतंत्र हॉस्पिटल सुरू केलं. अर्थात आपल्या मुलाने स्वतंत्र रुग्णालय उभं करण्यापेक्षा शासकीय नोकरी करत राहावी अशीच घरच्या सर्वांची इच्छा होती, तशी अपेक्षाही होती. तसा त्यांचा हॉस्पिटल उभारण्याला विरोधही नव्हता. परंतु मी माझ्या निर्णयावर अगदी ठाम होतो. त्याला साथ देत बांधकाम क्षेत्रात पाय रोवून उभ्या असलेल्या नारायण या भावाने आर्थिक मदत केली आणि हॉस्पिटल उभं राहिलं, असं डॉक्टर रोहिदास आल्हाट सांगतात. आज भोसरी येथील आल्हाट नर्सिंग होम हे एक नावाजलेलं रुग्णालय आहे. लोकांच्या हृदयात स्थान निर्माण करणारी ही ओळख बनवण्यात डॉक्टर रोहिदास आल्हाट यांच्या पत्नी डॉक्टर माधुरी आल्हाट यांचाही सिंहाचा वाटा आहे. डॉक्टर माधुरी आल्हाट या पूर्वाश्रमीच्या माधुरी विजय गोरे. सातारा जिल्ह्यातील कटकूण हे महात्मा फुले यांचं वतनगाव आणि हेच माधुरी गोरे यांचं जन्मगाव. याच गावात राहून त्यांनी दहावीच्या एस एस सी बोर्ड परीक्षेत सातारा जिल्ह्यात चौदावा क्रमांक पटकावला होता.
पुढे मिरजच्या मेडिकल कॉलेजमध्ये त्यांनी प्रथम श्रेणी मिळवत एम बी बी एस आणि मेडिसिनमधील एम डी ही पदवी संपादन केली. तेव्हापासून त्या प्रॅक्टिस करतायत. दरम्यान डॉक्टर रोहिदास आल्हाट यांच्या आयुष्यात त्यांनी पत्नी म्हणून प्रवेश केला. तेव्हापासूनच डॉक्टर माधुरी आल्हाट या सांसारिक जबाबदाऱ्या पार पाडत डॉक्टरांना त्यांच्या कामात खूप मदत करतात. इतकंच नाही तर संत ज्ञानेश्वर हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभाग प्रमुख म्हणूनही त्या मोठी जबाबदारी पार पाडतायत. ही जबाबदारी पार पाडताना त्यांनी कित्येक डायबिटीज आणि दम्याच्या रुग्णांना मानसिक आधार देण्याचं कामही केलंय. त्यामुळे असे कित्येक वयोवृद्ध रुग्ण दवाखान्यात आले की आमची डॉक्टर मुलगी कुठे आहे असं हक्काने विचारतात. हल्ली डॉक्टर रुग्णांमध्ये असा जिव्हाळा क्वचितच पाहायला मिळतो. डॉक्टर माधुरी आल्हाट यांनी तो जपलाय. त्यांच्या या स्वरूपाच्या वैद्यकीय कामाची दखल घेत लायन्स क्लब इंटरनॅशनल आणि यशवंतराव चव्हाण सह्याद्री प्रतिष्ठानने त्यांचा पुरस्कार देऊन गौरवही केलाय. ही बाब डॉक्टर मोठ्या अभिमानाने सांगतात. किंबहुना त्यांच्या मदतीमुळेच मी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात अधिक चांगल्या पद्धतीने काम करू शकलो, असंही ते अगदी प्रांजळपणे कबूल करतात. सामाजिक क्षेत्रात काम करण्याची डॉक्टरांची आवड उपजतच आहे. शिवाय त्यांची त्याबद्दलची भूमिकाही अगदी स्वच्छ आणि स्पष्ट आहे. ते म्हणतात, समाजकारणातूनच खऱ्या अर्थाने समाज घडतो. त्यामुळे परिवर्तन घडवून आणण्यासाठी सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्यांनी राजकारणापासून अलिप्त राहणं उपयोगाचं नाही. थोडक्यात या दोन्ही क्षेत्रात चांगल्या माणसांची आज गरज आहे आणि ती गरज लक्षात आल्यानंतरही आपण त्याच्यापासून दूर राहणं हा आत्मघातकीपणा आहे. याच भूमिकेतून डॉक्टरांनी आपलं रुग्णालय सुरू केल्यानंतरही कुटुंब नियोजनाच्या अनेक शस्त्रक्रिया मोफत केल्या. त्यासाठी शिबिरांचं आयोजन केलं जातं. कुटुंब नियोजन हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे, हे त्यांच्या या क्षेत्रातील कामावरून आपल्या लक्षात येईल. मध्यंतरीच्या काळात डॉक्टर रोहिदास आल्हाट यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या रुग्णालयात ऑनररी मेडिकल ऑफिसर म्हणून काम केलं होतं. त्या काळात डॉक्टर सुजाता गायकवाड यांच्या सहकार्याने त्यांनी एका दिवसात एकशे सात महिलांच्या कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रिया केल्या. ही सोपी गोष्ट नव्हती, पण डॉक्टरांनी ती करून दाखवली आणि त्याची दखल शासनालाही घ्यावी लागली. शासनाने या कामगिरीबद्दल त्यांचा तत्कालिक समाजकल्याण मंत्री माननीय लक्ष्मणराव ढोबळे यांच्या हस्ते विशेष गौरव केला. त्यानंतरही हेच काम त्यांनी आपल्या हॉस्पिटलच्या मार्फतही पुढे सुरूच ठेवलं. त्याशिवाय अनेक गरजू रुग्णांवर मोफत उपचार करण्याचं कामही ते सातत्याने करतात.
आजही ते समोरचा पेशंट पाहून आपली फी आकारतात. हे चित्र सहसा न पाहायला मिळणार आहे. लायन्स क्लबच्या माध्यमातूनही ते या स्वरूपाचं काम सातत्याने करतात. किंबहुना असं काम अधिक प्रभावीपणे करता यावं म्हणून काही मित्रांच्या सहकार्याने त्यांनी Lions Club of Bhojpur Gold हा नवा क्लब स्थापन केलाय. लायन्स इंटरनॅशनल क्लबचा एक भाग म्हणून सुरू केलेल्या या संस्थेच्या माध्यमातून महिला आरोग्य शिबिरं, तसेच डोळ्यांच्या आणि कुटुंब नियोजनाच्या मोफत शस्त्रक्रिया, विद्यार्थ्यांसाठी आरोग्यासंबंधीच्या विविध विषयांवरील व्याख्याने असे विविध उपक्रम राबवले जातात. त्यासाठी क्लबचे सभासद प्रत्येकी दहा हजार रुपये याप्रमाणे स्वतःच्या खिशातून पैसे जमा करतात. आपल्याकडे जे देण्यासारखे आहे ते समाजातल्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावं हा उद्देश समोर ठेवून डॉक्टर गेली काही वर्षे पुणे परिसरात काम करतायत. त्याचाच एक भाग म्हणून काही डॉक्टर मित्र एकत्र आले आणि त्यांनी संत ज्ञानेश्वर हॉस्पिटलच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड परिसरात असलेली सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची उणीव भरून काढली. त्यात डॉक्टर रोहिदास आल्हाट यांचा महत्त्वाचा सहभाग आहे. वेगवेगळ्या विषयातल्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या एकत्रित प्रयत्नातून उभ्या राहिलेल्या संत ज्ञानेश्वर हॉस्पिटलमध्ये आज सर्व प्रकारच्या अत्याधुनिक सुविधा नागरिकांना उपलब्ध करून दिल्या जातात. हे काम सामूहिक असलं तरी त्यात सहभागी होणं ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. स्वतःचं एक स्वतंत्र रुग्णालय असताना तशाच एका सामूहिक प्रकल्पात सहभागी होणं हे समाजाची चाड असल्याशिवाय घडत नाही. डॉक्टरांनी नेहमीच आपलं ज्ञान समाजासाठी वापरलंय, त्या बदल्यात काहीतरी मिळावं म्हणून नाही, तर सामाजिक जबाबदारी म्हणून. आज ते डॉक्टरकीच्या पेशाबरोबरच अंधश्रद्धा निर्मूलनाचंही काम करतायत. पिंपरी चिंचवड अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे उपाध्यक्ष म्हणून डॉक्टर समाज प्रबोधनाचं काम करतायत. वास्तविक डॉक्टर मंडळींनी अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम हाती घेतलं तर बऱ्याचशा आजाराचं उच्चाटन होऊ शकतं. परंतु व्यवसायाच्या पलीकडे जाऊन सामाजिक आरोग्य सुधारण्यासाठी वेगळं पाऊल टाकण्याची हिंमत सहसा कोणताच डॉक्टर करत नाही. अर्थात रोहिदास आल्हाट यांच्यासारखे काही जण त्याला अपवाद असतात. असे अपवाद प्रत्येक क्षेत्रात आहेत, म्हणूनच तर आज समाज चालतोय. श्रोते हो, आपल्याला माहिती आहे, आज समाज केवळ दोन व्यक्तींचं मनापासून ऐकतो. एक म्हणजे महाराज किंवा भोंदू बाबा आणि दुसरं म्हणजे डॉक्टर. अर्थात या दोघांमध्येही लोक फरक करतातच. अगदी नाईलाज असतो तेव्हा लोक डॉक्टरांकडे येतात आणि अशाच वेळी त्यांचं ऐकतात. परंतु इलाज असतानाही लोक महाराजांकडे किंवा भोंदू बाबाकडे जातात आणि तो सांगेल ते अगदी विश्वासानं ऐकतात. हा मूलभूत फरक या दोघांमध्ये लोक करतात. त्यामुळे वैज्ञानिक प्रगतीतून समृद्ध बनलेल्या वैद्यकीय क्षेत्रावर मात करत बुवा बाबा लोकांना आपल्याकडे खेचू लागलेत.
विशेष असं की वैज्ञानिक युग म्हणून गणल्या जाणाऱ्या एकविसाव्या शतकात प्रवेश केल्यानंतरही या बुवाबाबांचं प्रस्थ अधिकच वाढत चाललंय. अशा काळात डॉक्टर रोहिदास आल्हाट हे वैज्ञानिक दृष्टिकोन समोर ठेवून अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कामात सक्रिय झाले. ही अत्यंत महत्त्वाची बाब मानली पाहिजे. असाच व्यापक दृष्टिकोन ठेवून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पिंपरी चिंचवड डॉक्टर सेलचे कार्याध्यक्ष म्हणून काम पाहतायत. राजकारणाचा वारसा डॉक्टरांना त्यांच्या चुलत्यांकडून मिळाला, परंतु तो सत्तेच्या राजकारणाचा नाही, समाज परिवर्तनाचं एक माध्यम म्हणून राजकारण करण्याचा. तोच दृष्टिकोन ठेवून डॉक्टरांचे वडील रघुनाथराव उर्फ शामराव आल्हाट हवेली सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष म्हणून काम पाहतात. त्याचप्रमाणे थोरले बंधू नारायणराव आल्हाट हे हवेली सहकारी बँकेचे संस्थापक संचालक म्हणून काम पाहतात. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत डॉक्टर सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एका सेलमध्ये काम करतात. लायन्स क्लबचे अध्यक्ष म्हणून त्यांनी एका वर्षात एकशे आठ उपक्रम राबवले होते. त्यात ट्रॅफिक संदर्भात जनजागृती करण्यापासून शालेय मुलींच्या रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण तपासण्यापर्यंतच्या अनेक गोष्टींचा समावेश होता. ऐकताना अत्यंत छोटे वाटणारे परंतु अत्यंत महत्त्वाचे असे उपक्रम त्यांनी स्वतःसाठी दिनक्रमच बनवलेले आहेत. म्हणजे तरुणांचं आरोग्य या विषयावर व्याख्यानं देणं, कॉलेजवयीन तरुणांच्या समस्यांवर मार्गदर्शन करणं, पर्यावरणाच्या रक्षणासाठी झाडं लावणं, ती जगवण्यासाठी तरुणांना प्रोत्साहन देणं, अशा वेगवेगळ्या कामांमध्ये सहभागी होण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. अशा काही प्रयत्नांचाच एक भाग म्हणून ते विविध संस्था आणि समित्यांवर काम करतात. मोशी येथील श्री नागेश्वर मेमोरियल इंग्लिश स्कूलचे ते संस्थापक संचालक म्हणून काम पाहतात. पिंपरी चिंचवड वाहतूक पोलिसांकडून चालवल्या जाणाऱ्या वाहतूक कार्यकारी समितीवरही डॉक्टर एक सदस्य म्हणून काम करतात. त्याशिवाय पुणे स्त्रीरोग तज्ज्ञ संघटना आणि पिंपरी चिंचवड डॉक्टर असोसिएशनच्या कार्यकारिणीचे ते सदस्य आहेत. अशा विविध क्षेत्रातील त्यांच्या कामाची दखल घेत डॉक्टरांचा आजवर अनेकदा गौरव करण्यात आलाय. कुटुंब कल्याण क्षेत्रात त्यांनी आपल्या कार्यातून मोलाची भर टाकली आहे. ती लक्षात घेऊन त्यांना र धो कर्वे राष्ट्रीय कुटुंब कल्याण पुरस्कार ज्येष्ठ कवी विठ्ठल वाघ आणि फ मु शिंदे आणि तात्यासाहेब गोडसे यांच्या उपस्थितीत देण्यात आला. वैद्यकीय क्षेत्रातील त्यांची कामगिरीही मोठी आहे. त्याची दखल पिंपरी चिंचवड वैद्यकीय भूषण हा पुरस्कार देऊन घेण्यात आली. अण्णासाहेब मगर फाउंडेशनतर्फे दिला जाणारा हा पुरस्कार शिवशाहीर माननीय बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते डॉक्टरांना प्रदान करण्यात आला. असे अनेक पुरस्कार आणि सन्मान आजवर वैद्यकीय आणि सामाजिक सेवेबद्दल डॉक्टरांना देण्यात आले. अर्थात या पुरस्कार सन्मानांनी त्यांच्यातला उत्साह जसा वाढलाय तशीच त्यांच्यावर आणखी चांगलं काम करण्याची जबाबदारीही टाकली आहे असं डॉक्टर मानतात. त्यामुळे एवढ्यावर ते समाधानी नाहीत.
पर्यावरणासारख्या महत्त्वाच्या क्षेत्रात काहीतरी ठोस काम करण्याची त्यांची इच्छा आहे. त्यासाठी कष्ट करण्याची तयारीसुद्धा आहे. परंतु तेवढ्यावर सगळं काही होत नसतं. त्यासाठी राजकीय पाठबळ असावं लागतं, कारण अशा गुंतागुंतीच्या प्रश्नात सकारात्मक असा राजकीय हस्तक्षेप खूप महत्त्वाचा ठरतो. त्या दृष्टीने राजकारणात काम करण्याची संधी मिळाली तर त्या संधीचा उपयोग मी या कामासाठी करू शकेन. पर्यटन हेही अत्यंत महत्त्वाचं क्षेत्र आहे, ज्याकडे आपलं नेहमीच दुर्लक्ष होत असतं. वास्तविक परकीय चलन मिळवून देणारं हे एक चांगलं माध्यम आहे. देशाच्या विकासाला चालना द्यायची असेल तर पर्यटन विकासाला पर्याय नाही, हे परदेश दौरे केल्यानंतर मला प्रकर्षानं जाणवलं. त्या दृष्टीने या क्षेत्रातही काम करण्याची माझी खूप इच्छा आहे. भविष्यात त्या दृष्टीने मी नक्की काहीतरी प्रयत्न करेन, असं डॉक्टर रोहिदास आल्हाट अगदी आवर्जून सांगतात. पाहिलंच श्रोते हो, अगदी चित्रपटातल्या नायकाप्रमाणेच डॉक्टर रोहिदास आल्हाटांनी आपल्या कॉलेज जीवनात न्यायासाठी, हक्कासाठी आंदोलन केलं, लढले आणि विजयी देखील झाले. मग पुढे सातत्याने समाजहित जपत ते दुर्बलांचे नायकच ठरले. डॉक्टर रोहिदास आल्हाटांची ही उदात्त सामाजिक बांधिलकी खरोखरच अनुकरणीय आहे.